नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खोबरा पाक बनवणार आहोत, नारळ वडी. तर इथे मी ओलं नारळ होतं ते फोडून घेतलेलं आहे आणि त्याची जी मागची काळी साल आहे ही सुद्धा काढून घेतलेली आहे. त्यामुळे वडी ही छान दुधासारखी सफेद होणार आहे. आता जे मोठे मोठे तुकडे आहेत ना नारळाचे, हे मी किसून घेणार आहे आणि जे बारीक बारीक आहेत हे मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक वाटायचे नाही आहेत, असं जाडं मिक्सर चालू बंद चालू बंद करून. तर बघा अशा पद्धतीने मी किसून घेतलेले आहे आणि आता ते दुसरे तुकडे आहेत हे सुद्धा मी मिक्सरला छान बारीक करून घेतले. पाहू शकता एवढा आपला हा किस झालेला आहे. आता हा किस आहे हा वाटीने मी मोजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला साखर घ्यायला समजतं बरोबर. तर हा सव्वा वाटी किस झालेला आहे. इथे मी एक वाटीपेक्षा कमी साखर घ्यायची आपल्याला, म्हणजे कसं आपल्याला गोड किती लागतं तसं घ्याय घ्यायचे. खूप जास्त साखरला बरोबर नाही वाटणार, कारण खूप तर गोड होईल एकदम खोबरा पाक. आपण कढई ठेवलेली आहे आणि गॅससुद्धा चालू केला आहे. आता इथे माझ्याकडे साजूक तूप आहे अमूलचं. आता आपला एक चम्मच भरून तूप टाकायचं आहे. आता यामध्ये आपण जो आपण खोबऱ्याचा किस आहे हा टाकून घ्यायचा आहे आणि गॅस मी बारीक केलेला आहे, खूप फास्ट गॅस करायचा नाही आहे. आता आपण परतवून घ्यायचे. फक्त यामध्ये जे पाणी आहे, ओलसरपणा आहे हा जायला पाहिजे, एवढंच परतवायचे, किस लाल वगैरे करायचा नाही आहे. तर बघा किस हा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही साखर जी घेतलेली आहे ही टाकायची आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचा आहे साखर आणि किस. गॅस हा आपला बारीकच केलेला आहे, मध्यम आहे, म्हणजे एकदम फास्ट करू नका, नाही तर काय होईल खोबरं आपलं हे लालसर होईल आणि कलर पण चांगला येणार नाही. आता साखर मी चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण दूध टाकायचे. दूध घेतले मी, तर अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आहे एवढं दूध आहे. तर हे दूध मी आता यामध्ये टाकून घेते.
आणि आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचे, दूध, साखर आणि किस. थोडासा वेळ लागतो, लगेच होत नाही. सारखं आपल्याला एकसारखं परतवायला लागतं ते, हात थांबवायचा नाही, कुठेही जळायला नको. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. नवीन कुणी चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. बेल प्रेस केल्यानंतर माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता छान असं हे आपलं दूध आटल्या गेलेलं आहे आणि मस्त असं हे बघा, अजून एकदम कडकडीत सुक्कं करायचं नाही आहे, मस्त अजून लसलसीत आहे, पाहू शकता. आता आपण यामध्ये मी जी वेलची घेतली ही वेलची पावडर टाकून घेत आहे. परत एकदा चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. गॅस बघा एकदम लहान केलेला आहे. आपल्याला हा किस आहे, दूध हे सगळं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला सात आठ मिनटं लागतात. आता बघा मस्त असं एकजीव झालेला आहे. गॅस बारीक आहे केलेला एकदम, कारण का हे तुम्हाला मी दाखवते का आपण कसं समजायचं की हे वडी होण्यासाठी म्हणजे तयार आहे. ह्याला थोडंसं हा किस मी थंड करते डिशमध्ये आणि आपण त्याला बघायचं का आपला हा गोळा होतोय काय. बघा असा हा गोळा होतोय. आता हे आपलं खोबरा पाकचं हे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. इथे मी या डिशला आहे ना तूप लावून घेतले आणि गरम गरम आपलं हे मिश्रण आहे यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता बघा हे मिश्रण मी यामध्ये थापून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मिश्रण खूप गरम आहे, तर मी ह्याला ना ज्या चम्मच जो घेतलेला आहे याला तूप लावून घेतले मागच्या बाजूने आणि त्याच्याने आपण असं पसरवून घेतले बघा. आता हे ना आपण थंड करून घ्यायचे. तर बघा हे थंड झालेलं आहे पण थोडंसं गरम आहे, कारण माझ्या मुलाला खूप घाई झाली ते खायचं. मग मी काप खोबरा पाक कापून घेईन. तर आता मी कापून घेत आहे. थोडं जास्त थंड करा. अगदी मस्त झाले, खूपच छान वडी झालेली आहे आणि कुठेही बिघडण्याचं म्हणजे काही प्रश्नच उठ राहत नाही, एकदम व्यवस्थित होते, काही चुकत वगैरे नाही. तर असं कापून घेतलेलं आहे. थोडंसं गरम आहे अजून, पण वड्या मस्त झाल्या आहेत, पाहू शकता. हा खोबरा पाक तुम्ही महिनाभर तरी ठेवला तरी अजिबात खराब होणार नाही.
खायलासुद्धा छान मस्त एकदम टेस्टी झालेले आहेत. तर तुम्ही पण बनवा. मैत्रिणींनो, लाईक करा. चला आता परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.